नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukul. तर आज आपण लसावी आणि मसावीचे काही महत्त्वाचे प्रश्न म्हणजेच LCM आणि HCF चे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया. प्रश्न पहिला, 12 आणि 18 यांचा LCM आणि HCF शोधा. सर्वात पहिला आपण LCM शोधू. पहिला 12ची फोड केली. 12ची फोड काय येणार? 2 गुणिले 6 म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 3. त्यानंतर आपण 18ची फोड केली. 18ची फोड काय येणार? 2 गुणिले 9 म्हणजेच 2 गुणिले 3 गुणिले 3. आता आपल्याला काढायचं आहे LCM. तर LCM साठी काय करणार? पहिला जी 12ची फोड आहे, ही जी 12ची फोड आहे आणि ही जी 18ची फोड आहे यांच्यातील समान किंवा कॉमन काय काय पाहिलं? इथे 2 आहे, 2 आहे म्हणजे 2 कॉमन आहे, 2 गुणिले यामध्ये 3 आहे, यामध्ये 3 आहे म्हणजे 3 कॉमन येणार. त्यानंतर जे कॉमन नाही ते आहे तसं, म्हणजे यामधील 2 आणि यामधील 3. तर या सर्वांचा गुणाकार काय आला? 2 गुणिले 3 6 गुणिले 2 गुणिले 3 6 म्हणजे 6 गुणिले 6 किती आलं? 36 आलं. तर 12 आणि 18 यांचा LCM किती आला? 36 आला. आता आपल्याला काढायचा आहे HCF. तर 12 आणि 18चा आपल्याला काय पाहिजे? HCF म्हणजेच मसावी. पहिला आपण 12ची फोड केली. 12ची फोड सेम मगाशी पाहिलं तसे 2 गुणिले 6 म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 3. त्यानंतर आपण 18ची फोड केली, 2 गुणिले 9 म्हणजेच 2 गुणिले 3 गुणिले 3. आता आपल्याला पाहिजे HCF म्हणजे मसावी. मसावी तर मसावीमध्ये काय होणार? फक्त जे सामायिक अवयव आहेत, कॉमन फॅक्टर्स आहेत, कोणकोणते? 2 2 कॉमन आहे, त्यानंतर 3 कॉमन आहे, 3 म्हणजे HCF किती येणार? मसावी किती येणार? मसावी किती येणार? 3 दुने 6. तर आपलं उत्तर किती आलं? 12 आणि 18 यांचा मसावी HCF किती येणार? 6 येणार. 12 आणि 18चा लसावी किती आला? 36 आला. आणि 12 आणि 18चा मसावी किती आला? 6 आला. पुढचा प्रश्न, 15 आणि 25 यांचा लसावी आणि मसावी LCM आणि HCF काढायचा आहे. सर्वात पहिला आपण LCM काढू. कुणाकुणाचा? 15चा आणि 25चा. पहिला 15चे अवयव पाडले, काय येणार? 3 गुणिले 5. 25चे अवयव पाडले, 5 गुणिले 5. आपल्याला पाहिजे आता LCM. LCM मध्ये काय करतो आपण? पहिला जे कॉमन आहे, जे सामायिक आहे त्यांना एकत्र घेतो. 5 5 सामायिक आहे, मग 5 घेतलं, गुणिले जे शिल्लक आहे, कोण शिल्लक आहे? यामध्ये 3 शिल्लक आहे, यामध्ये 5 शिल्लक आहे, 3 आणि 5. सर्वांचा गुणाकार केला, किती येणार गुणाकार? 5 त्रिक 15, 15 पाचे 75. म्हणजेच 15 आणि 25 यांचा लसावी किती आला? 75. दुसरं, आता 15 आणि 25 यांचा HCF म्हणजेच मसावी हवा आहे आपल्याला. तर कसं काढणार? सेम 15ची फोड केली 3 गुणिले 5, 25ची फोड केली 5 गुणिले 5. यामध्ये मसावीमध्ये फक्त जे सामायिक घटक आहेत त्यांचाच गुणाकार घ्यावा लागेल. मग पहिला आपण मसावी घेतला, मसावी पाहिलं, यामध्ये 3 आहे, यामध्ये आहे का? नाही आहे. यामध्ये 5 आहे, यामध्ये आहे का? आहे. म्हणजे आपला मसावी किती येणार? मसावी किती येणार? 5 येणार. म्हणजेच थोडक्यात 15 आणि 25चा मसावी HCF किती आला? 5 आला. पुढचा प्रश्न, 8, 12 आणि 20 यांचा लसावी LCM काढायचा आहे. सेम पहिला आपण 8ची फोड केली, 8ची फोड काय येणार? 2 गुणिले 2 गुणिले 2. त्यानंतर 12ची फोड केली, 12ची फोड काय येणार? 2 गुणिले 6 म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 3. त्यानंतर आपण 20ची फोड केली, 20ची फोड किती येणार? 2 गुणिले 10 म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 5. आता आपल्याला पाहिजे LCM लसावी. पहिला बघितलं, ही 8ची फोड, ही 12ची फोड आणि ही 20ची फोड. यामधील सामायिक घटक कोणकोणते आहेत? यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे. 2 सामायिक आहे गुणिले यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे. 2 सामायिक आहे गुणिले जे शिल्लक आहे, काय शिल्लक आहे? 2, 3 आणि 5. सर्वांचा गुणाकार केला, किती येणार? बे दुने 4, 4 दुने 8, 8 त्रिक 24, 24 पंचे 120.
म्हणजेच LCM किती आला? 8, 12 आणि 20चा LCM किती आला? 120. पुढे त्यांनी काय म्हटलंय, दोन संख्यांचा LCM 84 आहे. म्हणजेच पहिला लिहून घ्या LCM किती आहे? 84 आणि HCF 6 आहे. किती आहे? HCF म्हणजे किती आहे? 6. हा झाला लसावी आणि हा झाला मसावी, 6 आहे. जर एक संख्या 12 असेल तर दुसरी संख्या शोधा. म्हणजे आपण A किती मांडलं? 12 म्हटलं, तर आपल्याला B काढायचं आहे. आपल्याला सूत्र माहिती आहे, लास्ट लेक्चरमध्ये बघितले आपण, काय येणार? A गुणिले B बरोबर LCM गुणिले HCF. जर सूत्र माहीत नसेल, पाहिलं नसेल तर लास्ट लेक्चर बघा, लेक्चरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पहिला A ची किंमत आपली 12 गुणिले B बरोबर LCM किती आहे? 84 गुणिले 6. हा B आहे तसा, 12 जाणार भागायला, 84 गुणिले 6 भागिले 12, भागाकार केला, B बरोबर 12 एके 12, 12 सत्ती 84, 6 सत्ता 42. म्हणजे B ची किंमत किती आली? 42 आली. म्हणजेच दुसरी संख्या कोणती येणार? तर आहे 42. 9 आणि 10 यांचा LCM आणि HCF शोधा. दोन संख्या आहेत, त्यांचा LCM आणि HCF शोधायचे आहे. पहिला ठरल्याप्रमाणे आपण पहिला LCM काढून घेऊ. काय काढायचं आपल्याला? LCM. त्यासाठी पहिला 9ची फोड करावी लागणार. 9ची फोड काय आली? 3 गुणिले 3. 10ची फोड करावी लागणार, काय येणार? 2 गुणिले 5. LCM साठी तुम्हाला यामध्ये काही सामायिक घटक दिसतात काय? तर नाही, त्यामुळे आहे ते घटक लिहून घेतले. 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 5. मग किती येणार बघा, 3 त्रिक 9, 9 दुने 18, 18 पंचे 90. मग LCM किती आला? LCM आला आपला 90. आता आपल्याला काय पाहिजे पुढचं? पुढचं आपल्याला पाहिजे HCF. कोणाकोणाचा? 9चा आणि 10चा. 9ची फोड केली 3 गुणिले 3, 10ची फोड केली 2 गुणिले 5. यामध्ये आपण 3 गुणिले 3 गुणिले 1 पण घेऊ शकतोय आणि यामध्ये 2 गुणिले 5 गुणिले 1 पण घेऊ शकतोय. जर मला याचा HCF पाहिजे असेल तर यातील कॉमन घटक, सामायिक घटक घ्यावे लागतील. दुसरे काय सामायिक दिसत नाहीत, फक्त एक हा सामायिक दिसतो, त्यामुळे याचा HCF किती येणार? 1 येणार. HCF किती आला? 1 आला. 24 आणि 36 यांचा LCM आणि HCF शोधा. 24 आणि 36चा LCM आणि HCF शोधायचा आहे. ठरल्याप्रमाणे पहिला LCM काढायचा. LCM साठी पहिला आपण 24ची फोड करावी लागणार. 24ची फोड काय येणार?
2 गुणिले 12, 12ची फोड परत केली, 2 गुणिले 2 गुणिले 6, 6ची फोड केली, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. ही झाली 24चा फोड. त्यानंतर दुसरी फोड 36ची फोड करायची आहे. 36ची फोड करताना काय येणार? पहिला 2 गुणिले 18, 18ची फोड केली, 2 गुणिले 2 गुणिले 9, परत 9ची फोड केली, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3. आता दोघांचे आपल्याला सामायिक घटक काढायला लागणार आहेत LCM साठी. पहिला बघितलं, यामध्ये 2 दिसतं, यामध्ये 2 दिसतंय, सामायिक घेतलं 2 गुणिले, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे, सामायिक घेतलं 2 गुणिले, यामध्ये 2 आहे, यामध्ये आहे काय तर नाही आहे, त्यामुळे यामध्ये 3 आहे, यामध्ये 3 आहे, सामायिक घेतलं गुणिले, जे शिल्लक आहे काय काय शिल्लक आहे, यामध्ये 2 शिल्लक आहे, यामध्ये 3 शिल्लक आहे, 2 गुणिले 3. सर्वांचा गुणाकार केला, बे दुने 4, 4 त्रिकम 12, 12 दुने 24, 24 त्रिक 72, 72. त्यामुळे LCM काय येणार? 24 आणि 36 LCM किती आला? 72. आता आपल्याला HCF काढायचा आहे. आपल्याला HCF काढायचा आहे. HCF कुणाकुणाचा? 24चा आणि 36चा. 24ची फोड आपण पाहिले काय? 24ची फोड 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. 24ची फोड किती आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. 36ची फोड किती आहे? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3. 2 2 3 3. पाहिजे आपल्याला HCF. HCF मध्ये काय फक्त आपण सामायिक घटक, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे, 2 सामायिक आहे, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे, 2 सामायिक आहे, यामध्ये 3 आहे, यामध्ये 3 आहे, 3 सामायिक आहे. मग किती येणार? बे दुने 4, 4 त्रिकम 12, 12. HCF किती मिळाला आपल्याला? 12 मिळाला. मग या HCF ची व्हॅल्यू किती आली? 12 येणार. पुढे 16, 24, 40 यांचा LCM शोधा. काय करायचं? LCM म्हणजे लसावी काढायचा आहे. सगळ्यात पहिला काय काढायचं आपल्याला? LCM कुणाकुणाचा काढायचा आहे? 16, 24 आणि 40. 16ची फोड काय येणार? 2 गुणिले 8 म्हणजेच काय आली? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. परत बघा, बे दोन 4, 4 दोन 8, 8 दोन 16. 24ची फोड काय आली? 2 गुणिले 12 म्हणजेच काय आली? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. बघा, बे दोन 4, 4 दोन 8, 8 त्रिक 24. 40ची फोड काय आली? 2 गुणिले 20, म्हणजेच काय येणार? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5. बे दोन 4, 4 दोन 8, 8 पंचे 40. आता आपल्याला पाहिजे काय? LCM. LCM हवा आहे. LCM साठी सगळ्यात पहिला कॉमन बघितले, 2 आहे, 2 आहे, 2 आहे, 2 घेतलं गुणिले 2 2 2 आहे, 2 गुणिले 2 आहे, 2 आहे, 2 आहे, 2 गुणिले जे शिल्लक आहे, काय शिल्लक आहे? 2 गुणिले 3 गुणिले 5. सर्वांचा गुणाकार करायचा आहे. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 त्रिक 48, 48 गुणिले 5, 48 गुणिले 5 किती येणार? 8 45, 8 4 4, 5 चौक 20 आणि 4 24, 240. म्हणजे LCM आपल्याला किती मिळाला? तिघांचा LCM कुणाचा? 16, 24 आणि 40चा 240. दोन संख्यांचा LCM 120. आपल्याला LCM दिलाय त्यांनी, LCM किती दिलाय? 120. आणि HCF 5, HCF किती दिलाय? 5. जर एक संख्या 20 असेल म्हणजे एक संख्या A बरोबर 20 मांडली, दुसरी संख्या म्हणजे B बरोबर आपल्याला काढायचं आहे. सूत्र काय माहिती आपल्याला? A गुणिले B बरोबर LCM गुणिले HCF. A किती आहे? 20 गुणिले B बरोबर LCM किती आहे? 120 गुणिले HCF किती आहे? 5. B आहे तसं 20 इकडे गुणायला आहे, त्यामुळे इकडे जाणार भागायला, म्हणजे काय होणार? 120 गुणिले 5 भागिले 20. शून्याला शून्य कॅन्सल, बे एके बे, बे सक्क 12, म्हणजे बी बरोबर किती येणार? 6 गुणिले 5, म्हणजे बी ची किंमत किती येणार? 6 पंचे 30. बी ची किंमत तुम्हाला किती मिळाली? 6 पंचे 30. त्यामुळे याचं उत्तर किती येणार? दुसरी संख्या कोणती? 30. 21 आणि 28 यांचा LCM आणि HCF शोधा. सगळ्यात पहिला आपल्याला काढायचा आहे LCM. कुणाचा काढायचा? 21चा आणि 28चा. 21ची फोड काय येणार? 3 गुणिले 7. 28ची फोड काय येणार? 2 गुणिले 14, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 7. आता काढायचं काय आपल्याला? LCM. LCM साठी काय येणार? पहिला सामायिक घटक बघितले, यामध्ये 3 आहे, यामध्ये आहे का? नाही आहे. यामध्ये 7 आहे, यामध्ये 7 आहे, 7 येणार. त्यानंतर यामध्ये 3 आहे, यामध्ये 2 आहे आणि 2 आहे. सगळ्यांचा गुणाकार केला, 7 त्रिक 21, 21 दुने 42, 42 दुने 84. त्यामुळे आपलं LCM किती मिळालं? LCM किती मिळालं? 84. दुसरं आपल्याला काय काढायचं आहे? HCF. कोणाकोणाचा? 21 आणि 28.
काय काढायचं आहे? HCF कोणाकोणाचा? 21 आणि 28. 21ची फोड काय आली ती? 3 गुणिले 7. 28ची फोड काय आली आपली? 2 गुणिले 14, 2 गुणिले 2 गुणिले 7. HCF मध्ये काय करतो आपण? दोघांमधील फक्त सामायिक घटक 7 आणि 7, 7 सामायिक घटक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय आलं? दोघांचा HCF किती आला? 7 आला. दहावा प्रश्न, 35 आणि 50 यांचा LCM आणि HCF शोधा. सगळ्यात पहिला आपल्याला काढायचा आहे LCM. LCM साठी सामायिक घटक गुणिले राहिलेले घटक. पहिला 35चे अवयव, 35चे अवयव काय आले? 5 गुणिले 7. 50चे अवयव, 50चे अवयव काय येणार? 2 गुणिले 25 बरोबर 2 गुणिले 5 गुणिले 5. हे झाले 35चे अवयव, हे झाले 50चे अवयव. आता आपल्याला LCM काढायचा आहे. LCM साठी आपण काय म्हटलं? पहिला सामायिक घटक, यामध्ये 5 आहे, यामध्ये 5 आहे, या दोघांबद्दल एक 5 घेतलं, गुणिले यामध्ये काय शिल्लक आहे? 7 शिल्लक आहे, गुणिले 2 शिल्लक आहे इथे, गुणिले 5 शिल्लक आहे, 5. गुणाकार केला, 7 5 35, 7 5 35, 35 गुणिले 70 गुणिले 5 किती ना? 7 5 35 म्हणजे 350, म्हणजे LCM किती आलं? 350. LCM किती येणार? 350. आता आपल्याला पाहिजे HCF. काय पाहिजे आपल्याला? HCF कोणाकोणाचा? 35 आणि 50चा. 35 काय येणार? 5 गुणिले 7. 50 काय येणार? 2 गुणिले 25 बरोबर 2 गुणिले 5 गुणिले 5. HCF साठी काय करतो आपण? फक्त सामायिक घटक, यामध्ये 5 आहे, यामध्ये 5 आहे, 5 घेतलं. दुसरं काय सामायिक आहे का? इथं 7 आहे का? नाही आहे. त्यामुळे फक्त काय येणार? HCF 5 येणार. त्यामुळे आपलं उत्तर किती आलं? 35 आणि 50चा HCF किती आला? 5 आला.